श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. उद्या आहे गुरूपुष्यामृत योग आणि उद्याच्या दिवशी आपल्याला अंगणामध्ये ही एक वस्तू ठेवायची आहे की ज्यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची अतिशय जोरदार वेगाने प्रगती व्हायला सुरुवात होते. घरातले 7 जन्माचे दारिद्र्य, 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होतं. यासोबतच घरात आनंद आणि सुख हे वाढायला सुरुवात देखील होत असते. तर तसा तर बघा, गुरूपुष्यामृत योग हा माता लक्ष्मी आणि विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी या दोघांची पूजा केल्यामुळे व्यक्तीला सर्व सुखांची प्राप्ती ही होत असते. त्यासोबतच गुरूपुष्यामृत योगावरती कोणतंही नवीन काम आपण जर सुरुवात केली त्या कामाला तर ते काम अतिशय जोमाने आणि चांगल्या पद्धतीने चालू राहतं. आणि त्याचसोबत ज्यावेळी आपण गुरूपुष्यामृत योगावरती चांदीचा किंवा सोन्याचा कोणताही दागिना घेतला तरी तो कधीही मोडण्याची किंवा तोडण्याची आपल्यावरती वेळ येऊन देत नाहीत साक्षात आपले लक्ष्मीनारायण. तर असा या योगावरती आपल्याला एक उपाय करायचा आहे की जो उपाय आपल्या घरामध्ये सुखशांती तर देईलच, मात्र आपल्या घरादाराची प्रगतीसुद्धा करायला अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर याच्यासाठी लागणार आहे आपल्याला दक्षिणावर्ती शंख आणि थोडीशी हळद. आता या दोन वस्तू आपल्याला सकाळच्या लागणार आहेत, म्हणजे उद्या सकाळी उठल्या उठल्या आपल्याला हा उपाय करायचा आहे. ब्रह्ममुहूर्तावरती देखील तुम्ही करू शकता. उद्या सकाळी पहाटे 3 वाजल्यापासून तुम्ही हा जो उपाय आहे तो 10 वाजेपर्यंत करू शकता. नंतर दुपारच्या वेळेत उपाय करायचा नाही. पुन्हा तुम्ही 4 नंतर करू शकता. प्रदोष समय 4 नंतर तुम्ही 7 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. तुम्ही दोन्हीपैकी कोणतीही एक वेळ जी तुम्हाला जमेल त्यावेळी तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, दक्षिणावर्ती शंखामध्ये पहिल्यांदा पाणी भरून घ्यायचं आहे. पाणी भरून घेतल्यानंतर तो दक्षिणावर्ती शंख आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. हातामध्ये घेतल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तो 108 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. नंतर या दक्षिणावर्ती शंखातील जे पाणी आहे ते आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. त्या वाटीमध्ये थोडीशी नंतर हळद टाकायची आहे आणि हे जे हळदीचं पाणी आहे या हळदीच्या पाण्याने आपल्याला आपल्या अंगणामध्ये थोडासा चौकोन सारवून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पूर्वी किंवा आपली आजी आई ज्याप्रमाणे गाईच्या शेणाने सारवून घ्यायचे त्या पद्धतीने आपल्याला या हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. अंगणामध्येच करायचं आहे. अंगण जर नसेल तर तुम्ही काय करायचं, तुमचा जो मुख्य दरवाजा असेल त्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला तुम्ही छोटंसं सारवून घेतलं तरी देखील चालेल. मात्र ज्यांना अंगण आहे, मी तर म्हणेन ज्यांना अंगण आहे ते अंगणामध्येच सारवा. ज्यांना अशी सोय नसेल त्यांनी मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला बाहेरून आत येताना उजव्या बाजूला किंवा मग बरोबर मधोमध मुख्य दरवाजाची जी चौकट असते ते बाहेरच्याच बाजूनं, मात्र बरोबर मधोमध ज्याप्रमाणे आपण एखाद्याच्या घरामध्ये एंट्री करतो अशा पद्धतीने आपल्याला बरोबर मधोमध आपल्या घराच्या हे सारवून घ्यायचं आहे. बाहेरच्या बाजूने चौकोन आकृतीमध्येच हे सारवून घ्यायचं आहे, गोलाकारामध्ये सारवून घेऊ नका. आता हे थोडंसं सारवून घेतल्यानंतर याच्यावरती आपल्याला अष्टकमळ काढायचं आहे. याच्यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ. रांगोळीचा वापर अजिबात करायचा नाही. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि गव्हाच्या पिठाच्या सहाय्याने आपल्याला अष्टदल कमळ काढायचं आहे आणि या कमळाच्या बरोबर मधोमध आपल्याला हळदी कुंकू थोडंसं अर्पण करायचं आहे या कमळाला आणि बरोबर मधोमध आपल्याला एक निरांजन जे शुद्ध तुपाचं असेल असं निरांजन आपल्याला लावायचं आहे. ज्याप्रमाणे आपण बघा आपण गणपती बाप्पांना आत घेतो त्यावेळी जशी आरती करतो, आरतीचं जे ज्योत असते, तोंड असतं, जी वात असते ती आपण गणपती बाप्पांच्याकडे करतो, त्याच पद्धतीने आपण जे अष्टकमळ काढलेलं आहे तुमच्या मुख्य दरवाजाच्या समोर तुम्ही अष्टकमळ काढणार आहात किंवा तुमच्या अंगणामध्ये तुम्ही अष्टकमल काढणार आहात तर ते तुमचा मुख्य दरवाजा ज्या बाजूला आहे त्याच्या अपोजिट साईड तुमची ही दिव्याची ज्योत झाली पाहिजे किंवा तुम्ही निरांजन देखील लावू शकता. ज्याप्रमाणे तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती एंट्री करते म्हणजे आत येते त्या व्यक्तीच्या साईडला त्या दिव्याची ज्योत झाली पाहिजे. समजा तुमचं जर घर, तुमचा जर मुख्य दरवाजा पूर्वेला असेल तर तुमच्या दिव्याची ज्योत देखील पूर्वेलाच झाली पाहिजे, अशा पद्धतीने करायचं आहे. तुमच्या घराचा जर मुख्य दरवाजा पश्चिमेला असेल तर तुमच्या त्या दिव्याची ज्योत देखील पश्चिम दिशेलाच झाली पाहिजे. ज्या दिशेला आपला मुख्य दरवाजा आहे त्या दिशेला आपल्या दिव्याची वात ज्योत जी आहे ती झाली पाहिजे, जेणेकरून एखादी व्यक्ती आत आल्या आल्या पहिल्यांदा आपल्याला कसं एखाद्या ज्याप्रमाणे आपण दिवाळीमध्ये दिवे लावतो त्या पद्धतीने आपल्याला हा एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा लावल्यानंतर या दिव्याला थोडंसं हळदी कुंकू देखील लावायचं आहे, थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहेत, एखादं फूल देखील अर्पण करायचं आहे आणि तिथेच त्याच दिव्याला हात लावून प्रार्थना करायची आहे की माता लक्ष्मी तुम्ही माझ्या घरामध्ये या आणि माझ्या घराची, मुलांची, पतीची अतिशय भरभराट होऊ द्यात, खूप त्यांची प्रगती होऊ द्यात, आम्हाला चांगली बुद्धी द्या, आमच्या हातून वेळोवेळी चांगली कामं घडू द्या, अशी प्रार्थना आपल्याला माता लक्ष्मीला ही करायची आहे.
नंतर ज्यांच्याकडे आता तूप नसेल अशांनी काय करायचं आहे, अशा लोकांनी तुम्ही तिळाचं तेल वापरलं तरी देखील चालेल. तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल लावू शकता. आता तिळाचं तेल सुद्धा नसेल तर मग तुम्ही रेग्युलर तेल देखील वापरू शकता. मात्र मी तर म्हणेन तूप किंवा तिळाचंच तेल तुम्ही वापरा. त्यातून पण जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं तेल सुद्धा वापरू शकता. नंतर ज्यावेळी हा दिवा शांत होईल त्यावेळी हा जो दिवा आहे तो आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. वाहतं पाणी नसेल तर कोणत्याही फुलझाडाखाली हे ठेवायचं आहे. रांगोळी व्यवस्थित दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी ते अजिबात हलवायचं नाही. उद्या दिवसभर ते अजिबात हलवायचं नाही. दिवा शांत झाला होऊ द्यात, तो तसाच राहू द्यात. नंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी तुम्ही हे सर्व उचलायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा मग एखाद्या मातीच्या कुंडीमध्ये हे सर्व साहित्य तुम्ही टाकू शकता. या एका उपायाने घरात सुख समृद्धी नांदते, आरोग्य नांदतं, आयुष्यातून जी काही भांडणे असतील, कटकटी असतील, अडचणी असतील त्या सगळ्या दूर होतात आणि स्थिरता जे आपण म्हणतो ना, मानसिक स्थैर्य आपल्याला लाभायला सुरुवातही होत असतं. एक वेळ नक्की करा हा उपायाने आलेला अनुभव देखील माझ्याशी नक्की शेअर करा. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.